शासन स्तरावरील हनुमान गडाच्या सर्व कागदपत्रांमधील त्रुटी पूर्ण करू असं आश्वासन पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिलं.
मी वडार महाराष्ट्राचा या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विजय चौगुले आणि आमदार विजयकुमार देशमुख यांना सोबत घेऊन वडार समाजाच्या प्रलंबित मागण्या पूर्ण करू अशी ग्वाही देत महिला स्वावलंबी व्हाव्यात म्हणून स्थानिक ट्रस्टच्या माध्यमातून 5 लाख रुपयांची शैक्षणिक मदत जाहीर करत सोलापुरातील मड्डी वस्ती येथील 51 फूट हनुमानगड स्थापनेचा मार्ग सोलापूर जिल्हा नियोजन मंडळातून निकाली काढू असं आश्वासन पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिलं. ते मड्डी वस्ती येथील हनुमानगडाला सदिच्छा भेट देतेवेळी बोलत होते.
मूर्तीचा आणि ह्या जागेचा जो विषय आहे तो मला हवेतली आश्वासन देता येत नाही. मी झोपेत दिलेलं आश्वासन पाळतो आणि त्यामुळे विचारपूर्वक योजनापूर्वकच माझं चाललेलं असतं. मी आता ज्या कार्यक्रमाला जाणार आहे, मी विजय मालकांच्या नंतर मी जिल्ह्याच्या नियोजनाचा एक मोठा सांस्कृतिक कार्यक्रम 5 दिवस आहे, त्यातला तिसरा दिवस तिथे चालू आहे. सगळे भेटतील मला, कलेक्टर भेटेल, कमिशनर भेटेल, CP भेटतील. तर त्यांना मी असं म्हणतो की बाई एक कंबाईन बैठक आपण करू आणि नेमकं तुमचं म्हणणं काय, काय अडचणी आहे, तर सगळ्या अडचणी समजून घेतो. कारण अरेरावी करण्यातून काय होईल की तात्पुरतं काहीतरी होईल, पुन्हा भविष्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम होतील. आता आपण असं करू की पुढची 100-200 वर्ष काही प्रश्न राहिला नाही पाहिजे. त्यामुळे प्रवांग्यांचे काय काय विषय त्यांच्या मनात आहेत ते मी बघतो. या ग्राउंडचं ते भाडं का घेतात, हे ग्राउंड कोणाचं आहे, भाडं घेतात तर या ग्राउंडवरती आपल्याला काय काय करायला देणार आहेत. नुसतं ग्राउंड कशाला ठेवायचं, मग भाडं देणार तर 4 गोष्टी सुरू करू. म्हणजे मुलांचं खो खोचं मैदान सुरू करू, मुलांचं कबड्डीचं मैदान सुरू करू, मुलांचं व्हॉलीबॉलचं मैदान सुरू करू.
यावेळी मंचकावर मी वडार महाराष्ट्र संघटनेचा या संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष शंकर चौगुले, रूपाभवानी खाण क्रशर संघटनेचे जिल्हाध्यक्ष लक्ष्मण विटकर, माजी नगरसेवक विनायक विटकर, माजी नगरसेविका प्रतिभा मुदगल, माजी नगरसेवक अमर पुदाले, सोलापूर जिल्हा लेबर फेडरेशनचे नूतन संचालक संजय साळुंखे, मी वडार महाराष्ट्राचा संघटनेच्या महिला शहर अध्यक्षा ज्योती चौगुले, शहर अध्यक्ष सिद्धार्थ मंजेली, बाबूराव निंबाळकर, रामलाल विटकर, नवनाथ निंबाळकर, प्रथमेश आनंदकर, लक्ष्मण विटकर यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते बजरंगबलीच्या मूर्तीसमोर नारळ वाढवून पूजन करण्यात आलं. याप्रसंगी प्रास्ताविकातून शंकर चौगुले यांनी वडार समाजाच्या विविध मागण्या मांडल्या.
अयोध्येत राम मंदिर होत आहे तर सोलापूरमध्ये आपले 51 फूट हनुमान का होऊ नये, तर त्याची परमिशन अद्यापर्यंत मिळाली नाही साहेब. ह्याची परमिशन मिळायला पाहिजे साहेब. अजून एक हे जे जागा आहे पूर्ण हे गटारीची जागा होती, आम्ही सगळ्यांनी मिळून थोडे थोडे मुरुम टाकून ह्या जागेचे स्वरूप आणलेलं आहे आणि या जागेला सुद्धा महापालिकेने दर महिना 20,000 भाडा घेतलं साहेब. ही भाडा भरण्यापेक्षा आम्ही या पैशातून आतापर्यंत इथलं सुशोभीकरण करू शकलो होतो साहेब, पण भाडा तर काय चुकलेलं नाही. त्याचबरोबर साहेब हे जे मूर्ती बांधलेले आहे आतापर्यंत कुठल्या नगरसेवक किंवा कुठल्या आमदारांनी आम्हाला निधी दिलेला नाही. हे जे मूर्ती उभारलेली आहे, ह्या माझ्या महिला भगिनींनी खडी फोडून, आमच्या या बिगारी आणि ड्रायव्हर लोकांनी सगळ्यांनी खडी फोडून पै पै पैसा देऊन आम्हाला ही मूर्ती उभारणी करण्यात आम्हाला मदत केली साहेब.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रवी देवकर यांनी केलं, तर माजी नगरसेवक विनायक विटकर यांनी आभार मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विष्णू मुधोळकर, राजू चौगुले, अरुण चौगुले, बालाजी निंबाळकर, दिलीप भांडेकर, लहू बंदपट्टे, अनिल चौगुले, सुनील शिंदे, नागेश मंजेली, हिरालाल माळेकर, नागेश निंबाळकर आदींनी परिश्रम घेतले. यावेळी असंख्य महिला आणि समाजबांधव उपस्थित होते.